आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हमाली तोलाई हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे उमराणे बाजार समितीत व्यापाऱ्यांकडून बेकायदेशीरपणे हमाली तोलाई व वायराचे पैसे कांद्याच्या हिशोबपट्टीतून कापल्यामुळे शेतकरी नेते व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण दादाजी मोरे व प्रहार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस तुषार खैरनार यांच्याकडून उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांविरुद्ध सटाणा पोलीस स्टेशनमध्ये खंडणीची तक्रार दाखल केली आहे. याबाबत अधिक वृत्त असं की मोरेनगर, तालुका बागलाण येथील कांदा उत्पादक शेतकरी व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण दादाजी मोरे यांच्या मालकीच्या कांद्याचा ट्रॅक्टर उमराणे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा विक्रीसाठी गेला असता कांद्याचा हिशोब पट्टीतून हमाली तोलाई व वाराईची कपात ही पावतीच्या बाजूला कच्चा पद्धतीने वजा केली असून हमाली तोलाईचा प्रश्न न्यायप्रविष्ट असून ती हमाली तोलाईची रक्कम वजा करता येत नाही. परंतु उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दर्शन ट्रेडिंग कंपनीकडून अधिकृतरित्या न वजा करता हिशोबपट्टीच्या बाजूला ती कच्च्या पद्धतीने वजा करण्यात आली असून त्या संदर्भात शेतकरी नेते व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण दादाजी मोरे व प्रहार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस तुषार खैरनार यांनी सटाणा पोलीस स्टेशनला उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापाराविरुद्ध खंडणीची तक्रार दाखल केली आहे. सटाणा पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार पवार यांनी ती तक्रार घेतली असून अधिक तपास सुरू आहे. शेतकरी नेते व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाले की हमाली तोलाई व वाराई संदर्भात प्रकरण न्यायप्रविष्ट असून हमाली तोलाई कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांकडून घेणार नाही अशी व्यापारी वर्गाने जाहीर भूमिका घेतली असताना मात्र उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीमधून शेतकऱ्यांकडून अशा प्रकारे हमाली तोलाईचे पैसे माझे स्वतःच्या कांदा हिशोबातून वजा केले असून मी स्वतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा नेता असून मी स्वतः सतत कांदा उत्पादकांच्या व्यथा मी व्यंगचित्रातून व्यक्त करत असतो व माझेच पैसे व्यापाऱ्यांनी वजा केले असून मी कांदा चळवळीशी निगडीत असणाऱ्या व्यक्तीला जर व्यापारी अशा प्रकारे दडपशाही नाही हिशोबपट्टीतून पैसे वजा करत असतील तर सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय, असा प्रश्न निर्माण झालाय. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.